रयत शिक्षण संस्थेच्या नारोडी येथील श्री मुक्तादेवी विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया समजावी या हेतूने प्रत्यक्ष विद्यालयीन मंत्रिमंडळ निवडीची प्रक्रिया राबविण्यात आली आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया लोकशाही पद्धतीने पार पडली. यामध्ये विद्यालयाचे एक मंत्रिमंडळ तयार करण्यासाठी उमेदवार निवडीपासून उमेदवाराने स्वतःला निवडून देण्यासाठी केलेला प्रचार व त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उमेदवार निवडीसाठी केलेले मतदान या सर्व गोष्टींचा समावेश होता. विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून लोकशाहीचे धडे देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी मतदान अधिकारी म्हणून विद्यालयातील सर्व शिक्षकांनी कामकाज पाहिले.
हे ओळखपत्राचं घ्या सर.
करत
मतदान प्रतिनिधींना ऐकायला आलं पाहिजे.
नाव सांग मोठे पूर्ण. भागवत ज्ञानेश्वरी झाली का? भागवत ज्ञानेश्वरीच्या जागी दुसरी आली, काय करणार आम्हाला?
हीच आहे का बाजू?
काय माहिती.
चल रे, पुढे सोड. ऐकायला नाही.
ए, मोठे नाव सांग. त्याच्या पाठीमागून जायचं.
नीट टाक व्यवस्थित.
ज्यांचं झालं त्यांनी खाली बसा.
झालेले खाली बसा.
साहिल, चला रे, दोन पुढचे.
ए, चला.
शाई लावली का? होय, शाई लावली का? होय.
साहिल, इकडे लक्ष दे जरा.
मला दाखवायची शाई लावली का नाही?
किती शिल्लक? एकच शिल्लक शिल्लक ठेवायचा.
हा.
तुझे दोन पाठवून द्यायचे.
ए, दाखव शाई अशी. ए, अशी शाई दाखव. आहे का? इकडे दाखव सरांना.
शाई दाखव बरं.
हो, इथं घ्या फोटो. थांब जरा. चला, पुढचे पाठवले.
तुझंच नाव लिहिलंय, दुसऱ्याचं लिहिते. कुठे आहे ओळखपत्र? आहे का? उमेदवाराचं ओळखपत्र मॅच करून टाका ते.
उमेदवार तुला कसं काय मतदान करून द्यायचं? ओळखपत्र घेऊन ये जा.
देऊन या शैक्षणिक उपक्रमामध्ये अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवत आहे आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये लोकशाही आणि एक प्रकारे विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये असणारं जे काही नेतृत्व गुणाचा विकास व्हावा यासाठी ही प्रक्रिया राबवत आहे.